यवतमाळच्या उमरखेड तालुक्यातील ढानकी येथे एका खाजगी शिकवणी वर्ग चालविणाऱ्या नराधम शिक्षक पीडित मुलीवर अत्याचार करीत होता. त्यानंतर ती गर्भवती राहिल्याने तिला नांदेड येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र तिचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याने त्या नराधम शिक्षकाला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे या मागणीसाठी संतप्त झालेल्या नागरिकांनी ढानकी शहर बंद ठेवून निषेध व्यक्त केलाय. यवतमाळच्या उमरखेड तालुक्यातील ढानकी येथे एका खाजगी शिकवणी वर्ग चालविणाऱ्या नराधम शिक्षकाने पीडित मुलीवर अत्याचार करीत होता. त्यानंतर ती गर्भवती राहिल्याने तिला नांदेड येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. याचाच निषेध म्हणून नराधम शिक्षक संदेश गुंडेकर याला फाशीची शिक्षा द्या अशी मागणी करीत ढानकी येथील गावकऱ्यांनी कडकडीत बंद पाळला. यावेळी विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटना, व्यापारी व सर्वसामान्य नागरिकांनी या बंदमध्ये सहभाग घेतला होता.